तर आज आपण बनवणार आहोत लसूण मसाले भेंडी. तर चला बघूया कशी बनवली ही मसाले भेंडी. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लसूणी मसाले भेंडी बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा, तर भेंडी घेतले त्या अशा ताज्या एकदम भेंडी आहे त्या, आणि हे पहा अशा कापून घेतले. तर तुम्हाला एक दाखवते मी कापून, साईडचं काढून घ्यायचं आणि हे पहा असं कापायचं, दाखवल्या पद्धतीने कापा आणि ह्याचे दोन भाग करायचे. असे सगळ्या भेंड्या कापून घेतले त्या मी. हे साईडचं बी काढून घ्यायचं बघा, भेंडीचं काढून साईडला ठेवायचं, असं बी कापू शकताय तुम्ही. हे पहा असं कापून घ्या, मस्त होते कापायला कापून. तर बघा भेंडी सगळी कापून घेतलेली आहे. आता हिला साईडला ठेवूया. आणि इथं लसूण बी असं बारीक करून कापून घेतलाय बघा, एक लसणाची गड्डी घेतल्या, कापून घेतले, शेंगदाणे बी बारीक करून घेतले ते, आणि कोथिंबीर बी घेतल्या. तर पॅन ठेवलाय बघा, पॅन बी आपला चांगला गरम झालाय. तेल वतूया, एक चमचाभर तेल वतूया. तेल बी आपलं चांगलं गरम झालंय, त्याच्यात टाकूया एक चमचा मोहरी. बघा मोहरी चांगली तडतडा लागल्या, त्याच्यात टाकूया एक चमचा जिरं. मोहरी चांगली तडतडा लागल्या, त्याच्यात टाकूया लसूण आपण सोललेला कापून घेतलेला. आता लसूण जरा मिक्स करून घेऊया. बघा लसूण बी छान भाजला आहे आपला. आता काय करूया, भेंडी कापून घेतलेली ह्याच्यात टाकूया. आता भेंडी सगळी टाकली ह्याच्यात कढाईत. आता याला मिक्स करून छान अशी भाजून घेऊया आपण भेंडी. बघा अशी हलवून हलवून ना छान असं भाजून घ्यायची भेंडी. आता दोन मिनिटं ना याला झाकून आपण वाफ देऊया भेंडीला. दोन मिनिट झाले ते बघा. आता मिक्स करून घेऊया. आता टाकूया एक चम्मचभर लाल मिरची पावडर, मिक्स करून घेऊया.
धनिया पावडर एक चमचा, हळद अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ, वरनं थोडीशी कोथिंबीर, संग शेंगदाण्याचा कूट घे करून घेतलाय बघा, शेंगदाणा भाजून असं मिक्सरला लावून घेतले ते. आता ते सगळं मिक्स करून घेऊया आपण. बघा छान असं भेंडीला मिक्स करून घेऊया आणि एक मिनिटभर वाफ देऊया आपण. तर बघा एक दोन मिनिट ठेवले होते, किती मस्त झाले बघा भेंडी. तर मिक्स करूया आपण. मस्त अशी आपली भेंडी शिजल्या आणि झाकण बी काढून का नाही दोन तीन मिनिट असंच हलवत हलवत शिजवायची भेंडी, म्हणजे असं भाजून घ्यायची, छान होते खायला आणि मस्त झाले. बघू शकताय तुम्ही भेंडी. जरा कोथिंबीर टाकायची मस्त अशी आणि पुन्हा एकदा भाजीला मिक्स करूया आपण. आणि छान लागते खायला चपाती बरोबर, बाजरीच्या भाकरी बरोबर, शाळवाच्या भाकरी बरोबर. तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एकदम जवळनं दाखवलं बघा मी भाजी तुम्हाला, आणि कसं वाटलं ते बी सांगा. आणि उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोंडपात्र खात राहा, मस्त राहा आणि व्हिडिओ शेवटपत्र पाहिल्याबद्दल तुमचं सर्वांचं धन्यवाद. बाय.